रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे यांचे रवींद्र मिनी स्टोअर आपल्या सेवेत. खास दिवाळीनिमित्त सर्व मिनी स्टोअरमध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत डिस्काउंट तसेच भरपूर व्हरायटीची धूम. आजच जवळच्या रवींद्र मिनी स्टोअरला भेट द्या. तोच दर, तीच सेवा. रवींद्र मिनी स्टोअरचा माल कोणत्याही शाखेमध्ये चेंज करू शकता.
शिरटीत भाताची मळणी रस्त्यावर, शेतात घात नसल्याने रस्त्यावर मळणी करण्याची वेळ. शेतात भात झोडणी करण्यासाठी व खळ्यासाठी घाती नसल्याने पाण्यातून भाताची वाहतूक करून रस्त्यावर भात आणून मळणी सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील शिरटी येथे हे चित्र पाहायला मिळत आहे. शिरटी येथील गेल्या वर्षी नामदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सहकार्याने व प्रयत्नाने श्री भैरेश्वर बहुउद्देशीय क्षारपड जमीन सुधारणा या संस्थेची स्थापना करून या संस्थेच्या माध्यमातून शिरटीमधील क्षारपड जमिनीची सुधारणा झाली. सच्छिद्र प्रणाली केल्याने शेतात पिके येऊ लागली. काही शेतकरी भात पीक केल्यानं ही पिके जोमात आली होती. शेतकऱ्यांनी चार महिने केलेली भाताची मेहनत फळाला आली होती. भात पीक चांगलं बहरलं होतं. मात्र परतीच्या पावसाने भात पिकात जास्त प्रमाणात पाणी साचल्याने पिकाला मोड येऊन उत्पादनात घट झाली. भात पीक मळणीसाठी जागा उपलब्ध नसल्याने भात पिकाची रस्त्यावर मळणी केली जात आहे. शेतात भात झोडणी करण्यासाठी खळ्यासाठी घाती नसल्याने पाण्यातून भाताची वाहतूक करून रस्त्यावर भात आणून मळणी सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील शिरटी येथे हे चित्र पाहायला मिळत आहे. चार महिने पावसाने धुमाकूळ घातला. भात आणि ऊसासहित इतर पिके उद्ध्वस्त झाली. परतीच्या पावसानेही कहर केला. त्यामुळे पावसातून बचावलेला हातातोंडाशी आलेला घास वाया जाणार या भीतीने पाण्यातून भात कापणीस शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. जनावरांसाठी आवश्यक असणारे पिंजर देखील रस्त्यावरच सुकवावे लागत आहे. शेतकऱ्यांना धोकादायकरित्या रस्त्यावर मळणी करण्याची वेळ आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरटीहून संदीप इंगळे.